Preview.
Bhandara Pauni विधानसभा क्षेत्राचे चमत्कार लोकप्रिय उच्च शिक्षित उमेदवार नरेंद्र शंकरराव पहाडे. लक्षात असू द्या, नरेंद्र शंकरराव पहाडे यांचं निवडणूक चिन्ह आहे ट्रम्पेट. यांनी सालेबर्डी पुनर्वसन गावामध्ये असलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि भोजनाची व्यवस्था करण्यासाठी सहकार्य केले. गेल्या 15-20 वर्षापासून भंडारा पवनी विधानसभा परिसरात मुबलक पाण्याची उपलब्धता असतानाही शेतकऱ्यांना शेतीकरिता पाणी उपलब्ध होऊ नये याकरिता प्रयत्न करणाऱ्या राजकीय लोकांचे प्रयत्न हाणून पाडून शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळावे याकरिता अग्रेसर राहून वेळोवेळी आंदोलने पहाडे यांनी पाणी उपलब्ध करून दिले. यापुढेही शेतीकरिता पाणी.
आणि निवडताना आपल्याला त्याला आपण जसं आपण एखाद्या मार्केटमध्ये जातो, वांगे भेदरे मडका तपासून पाहतो, त्या प्रकारे आपल्याला आपला उमेदवार तपासायचा आहे. आज आपल्या इथे अनेक उमेदवार आहेत. आपल्या विधानसभेचे 19 उमेदवार आहेत आणि 19 उमेदवारामध्ये कोण उमेदवार कसा ते आपल्याला तपासायचं आहे. त्यामुळं आज 2024च्या निवडणुकीमध्ये अपक्ष आणि भारतीय जनता पार्टी समर्थित, प्रहार समर्थित या ठिकाणी अंकुशजी वंजारी आहेत, भारतीय जनता पार्टीचे आमचे प्रकाश कोरजेकर आणि आमचे हिरालालजी वैद्य जे तालुक्याचे महामंत्री आहेत आणि त्याचप्रमाणे आमचे लहूभाऊ खोब्रागडे, या ठिकाणी कैलासजी खोब्रागडे, या ठिकाणी आमचे सिंधुभाऊ कोल्हावार, त्याचप्रमाणे अनेक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, उद्धव सेनेचे आमचे गबने, निवृत्ती गबने आणि अनेक असे कार्यकर्ते या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत. यासाठी बाळासाहेबांना पाठिंबा दिला की त्यांच्या जे आज विद्यमान आमदार आहेत त्या विद्यमान आमदारामुळं या परिसराला इतका त्रास झालेला आहे, एवढा त्रास झालेला आहे की ते आता वंजारी भाऊ सांगितलं की रेतीतून पैसा, मुरमातून पैसा, आज आपल्याला रेती जे 1200-1100 मध्ये भेटायची ते आपल्याला 6,000त मिळत नाहीये, 6,000 दिल्यावर मिळत नाहीये. त्याचं कारण सुपर एंट्री.
मुरमाचं जे मुरुम असेल, रेती असेल आणि ते व्यवस्थित म्हणजे व्यवस्थितपणे नेमकेच लोक धंदा करतील. आता त्याचे नावही सांगायची गरज नाही, कारण सर्वांना माहिती आहे का नेमके. आम्ही पूर्वी आणायचो, मी स्वतः माझ्या रेतीचा व्यवसाय होता, म्हणजे माझे ट्रॅक्टर रेतीवर जायचे, कधी कधी कोणत्या पटवाऱ्यांना हात दिला नाही, कधी कधी पोलिसांना हात दिला नाही, आणि त्यामुळे आम्ही 1100-1200 मध्ये या ठिकाणी रेती टाकायचो. परंतु महाशय जेव्हापासून आमदार झाले, या सक्रिय राजकारणामध्ये त्यांनी सहभाग घेतला, आमदार झाले, तर त्यांनी सुपर रेतीच्या नावाखाली अधिकाऱ्यांना काय सांगितलं की मला पैसे मिळतील तेव्हाच गाडी चालवायची, अन्यथा गाड्या चालवायच्या नाही, आणि मी म्हणेन त्याच्याच गाड्या चालतील, अशाच मुरमाच्या असतील. अनेक प्रकरणामध्ये, अनेक व्यवसायामध्ये त्यांनी हस्तक्षेप करून लोकांना फक्त त्रास दिला. आज पाहतो आपण या विधानसभेमध्ये त्यांचं 2009 मध्ये 2019 मध्ये 2009 मध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीने शिवसेनेच्या युतीतून त्यांना आमदार बनवलं. खूप अपेक्षा होत्या, खूपच अपेक्षा होत्या की बाबा नवीन मुलगा आहे, चांगला काम करेल आणि चांगला काम करेल म्हणून त्यांना बहुमताने निवडून दिला. ज्या माणसाने त्याला तिकीट दिली त्याच माणसाला त्याने कचऱ्यात टाकलं. ज्या माणसाने तिकीट दिली त्या माणसावर त्याचा रुबाब जमला. त्याच्यानंतर 2019 ज्या भारतीय जनता शिवसेना युतीचे उमेदवार अरविंद भालाधरे हे जेव्हा उभे होते त्यावेळेस त्यांनी स्वतंत्र उभे राहून भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये निवडून आले. वाटलं लोकांना की कमीत कमी निवडून आल्यानंतर लोकांचे कामं होतील, लोकांच्या अडचणी सुटतील, परंतु पुन्हा त्यांनी अडचणी एवढ्या वाढवल्या की लोक आज असहाय्य झाले. अनेक लोकांच्या तक्रारी, व्यापाऱ्यांच्या तक्रारी, उद्योजकांच्या तक्रारी, आणि त्या तक्रारीमुळे आज इतकी परिस्थिती म्हणजे हे आली आहे, लोक असे डफे झाले आहेत की लोकांना वाटत आहे की हे असे आमदार आम्हाला नकोसे वाटत. त्यामुळं या भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रातील अनेक व्यापारी, अनेक उद्योजक, अनेक नागरिक जे त्रस्त झाले आहेत ते त्यांच्या विरोधात फिरून त्यांच्या विरोधामध्ये आज नरेंद्र पहाडे यांना मदत करायला तयार आहेत आणि त्यांची आज या ठिकाणी अनेक लोक त्यांना भेटत आहेत आणि अनेक लोक त्यांना मदत करत आहेत. त्यांच्या मागे फक्त हे लोक आहेत आणि ज्या माणसाला 5 वर्षात सत्ता भोगली त्यांच्या त्यांच्या मागून लोक मागे जात आहेत, कारण की त्यांनी फक्त पैसा कमवला, त्यांनी फक्त पैसा, सत्ता. आता सांगितलं भाऊने की सत्ता आणि पैसा, पैसा आणि सत्ता, म्हणजे पैसा खर्च करायचा आणि सत्ता कमवायची आणि सत्ता मिळाल्यानंतर पैसा पुन्हा कमवायचा. असा व्यावसायिक माणूस आपल्याला नको. पाहिजे का आपल्याला असा व्यावसायिक माणूस? नाही. असा पाहिजे का व्यावसायिक माणूस? आपल्याला लोकप्रतिनिधी असा पाहिजे की तो आपल्या सुखदुःखात, आपल्या अडीअडचणीमध्ये सहभाग झाला पाहिजे. असा लोकप्रतिनिधी पाहिजे एखाद्या विद्यार्थ्याच्या एखाद्या, आज आपल्याला माहिती आहे, लक्षात असेल, आपल्या अड्याळमधून काही विद्यार्थी त्यांच्याकडे त्या तुमच्या नर्सिंगसाठी ऍडमिशनसाठी गेले तर त्यांना 2.5 लाख, 3 लाख. काय हो, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्हाला लक्षात असेल, माझ्या लहानसा सिमेंटचं दुकान आहे, माझ्याकडे एखादा गरीब माणूस आला तर म्हणतो 10,000 आहे ती 15,000 ठेवू जाजी, तरी मी ठेवतो, माणुसकी जपतो आम्ही. तो माणूस ऍडमिशनचे 2.5 लाख पाहिजे म्हणजे पाहिजे. काय माणुसकी आहे? आणि लोकप्रतिनिधी म्हणला की त्यांनी थोडंसं कमीत कमी माणुसकी दाखवून कमीत कमी ऍडमिशन मध्ये तरी कमीत कमी सूट द्यायला पाहिजे. परंतु अशा अड्याळमध्ये अनेक पाल्य आहेत ज्यांनी आपल्या मुलांच्या ऍडमिशनसाठी त्यांच्या नर्सिंग होममध्ये केले आहेत. तर निव्वळ पैसा म्हणजे त्यांचा एक
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.